या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. या गावात आज बॅलेट पेपरवर मतदान. मारकडवाडीत बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा मुद्दा गाजला असतानाच महाराष्ट्रातील एका गावात आज बॅलेट पेपरवर मतदानाला सुरुवात झाली. सकाळी 8 वाजेपासून मतदानासाठी महिलांनी रांगा लावलेल्या दिसल्या. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद या गावात हे मतदान झालं. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलोद गाव आहे. हे गाव गुजरात राज्याच्या सीमेलगत असल्याने या गावात अवैध दारूचे धंदे गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहेत. गावात दारूबंदी करण्याची मागणी महिला, गावकरी आणि अनेक सामाजिक संघटनांनी केली होती. महिलांनी या प्रश्नावर लढाही उभारला होता. प्रशासनाकडे पाठपुरावा केल्यानंतर आज गावात दारूबंदीसाठी मतदान घेण्याचा निर्णय घेण्यात आला. महिलांनी यासाठी विशेष पुढाकार घेतला. आज सकाळी 8 पासून मतदानाला सुरुवात झाली. दारूबंदीसाठी मतदान घेणारे असलोद हे नंदुरबार जिल्ह्यातील पहिले गाव ठरले आहे. गावातील 1260 महिलांनी, मतदारांनी या मतदानासाठी पुढाकार घेतला. तहसीलदार गिरासे यांनी सर्व यंत्रणा कामाला लावत मतदान घडवून आणले. अवैध दारूमुळे गावातील अनेक कुटुंबात कलह निर्माण झाला होता. तरुण व्यसनाधीन होत होते. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. त्यामुळे गावात दारूबंदी करण्यासाठी महिलांनी एकत्र येत मतदानाची मागणी केली होती. अखेर प्रशासनाने ही मागणी मान्य करत आज लोकशाही पद्धतीने गावात मतदान केले. उद्या याबाबतचा फैसला समजणार आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.